दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी लोणंदमध्ये निघणार महिलांची भव्य बाईक रॅली. लोकानंद प्रतिष्ठान लोणंद यांच्या विद्यमाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजता मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी भव्य वुमन्स बाईक रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. गेल्या 3 वर्षांच्या यशस्वी बाईक रॅलीनंतर यावर्षी भव्य अशी बाईक रॅली लोणंदकरांना पाहावयास मिळणार आहे. यावर्षी प्रथम प्रवेश घेणाऱ्या फक्त 200 महिलांना प्रवेश मोफत असून त्यांना 200 रुपयांचा बॉक्स पॅक फेटा मोफत देण्यात येणार आहे. तसेच शिवशंकर पेट्रोलियम माननीय शिवाजीराव शेळके पाटील व लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ मधुमती सागर गालिंदे यांच्याकडून 100 रुपयाचे पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. तसेच शांती काका सराफ अँड सन्स लोणंद या शाखेकडून चांदीचे नाणे व 5 विजयी महिलांना स्मृतिचिन्ह, अरिहंत ज्वेलर हाऊस यांच्याकडून चांदीची लक्ष्मी असणारी फोटो फ्रेम देण्यात येणार आहे. मराठमोळा पेहराव व गाडीवर सामाजिक संदेश देत सजावट करणाऱ्या 5 महिलांना माजी नगरसेविका श्रीमती शैलजा खरात यांच्याकडून पैठणी व वैष्णवी ज्वेलर्स लोणंद यांच्याकडून 5 महिलांना टिफिन बॉक्स, सर्व सहभागी बाईक चालवणाऱ्या महिलांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. मराठमोळा पेहराव व गाडीवर सामाजिक संदेश देत सर्वोत्कृष्ट सजावट करणाऱ्या एका महिलेचा बाईक रॅली क्वीन पुरस्कार देण्यात येणार असून त्यांचा पैठणी, स्मृतिचिन्ह, डोक्यावर मुकुट देऊन गौरव करण्यात येणार आहे. श्रीनाथ डेकोरेशन यांच्या वतीने आकर्षक सेल्फी पॉईंट, अमोल शहा यांच्याकडून डीजे, तर कार्यक्रमाच्या शेवटी डान्स करण्यासाठी डान्स कोरिओग्राफर ज्योती खुशाल सांगरे यांचे सहकार्य लाभले आहे. कार्यक्रमाचे फोटोशूट करण्यासाठी लोणंद फोटोग्राफर्स असोसिएशन लोणंद यांचे सहकार्य मिळाले असून यावर्षी लोणंद बाजार तळावर आकर्षक बंदिस्त मंडपात रॅलीचा शुभारंभ व समारोप करण्यात येणार असून सर्व महिलांना डॉक्टर स्वाती शहा यांच्याकडून थंड पेय, पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. माजी पंचायत समिती सभापती सौ गीतांजली प्रदीप क्षीरसागर व विद्यमान नगरसेविका सौ राजश्री रवींद्र शेळके, अनिलजी कुदळे यांचे विशेष सहकार्य मिळाले आहे. यावर्षी प्रथमच या रॅलीमध्ये विदेशी महिलांचा सहभाग असणार असून ढोल ताशे, राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा परिधान केलेली मुले रामनामाची डीजेवर गाणी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत डान्स, मस्ती, selfie point, professional photographer, drone camera शूटिंगच्या माध्यमातून बाईक रॅली संपन्न होणार आहे. मर्यादित महिलांनाच प्रवेश असल्याने आपण लवकरात लवकर नाव नोंदणी करावी असे आवाहन लोकानंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राजित परदेशी, उपाध्यक्ष वैभव वोरा, खजिनदार विजय शिंदे, सचिव पत्रकार संतोष खरात, कार्याध्यक्षा श्रीमती शैलजा खरात, संचालिका डॉक्टर स्वाती शहा, मनीषा कुदळे, दर्शना रावळ, संचालक किरण शेळके, राहुल परदेशी, वरुण क्षीरसागर, News 18 Parivartan च्या संपादिका प्रज्ञा खरात यांनी केले आहे.